नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
खंडेराजुरी हे मिरज तालुक्यातील दंडोबाच्या कुशीत वसलेले गाव. गावाच्या सभोवताली मोठा डोंगर परिसर. याच परिसरात एक उच्चशिक्षित तरुण शेतकरी करतोय खिलार गाई, मारवाडी अश्व व पश्मी श्वानांचे संगोपन आणि पैदास. येथील उच्चशिक्षित तरुण शेतकऱ्यांचा हा अभिनव प्रयोग यशस्वी ठरला असून त्यातून वर्षाकाठी लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. निसर्गाचा लहरीपणा, औषधे उत्पादनांच्या वाढलेल्या किमती, बाजारभावाची हमी नसलेल्या सध्याच्या या काळात निशांत मानगावे यांनी शेतीपूरक व्यवसायाचा नवा पर्याय शोधून काढला आहे.
नमस्कार, माझं नाव निशांत काकासाहेब मानगावे, मुक्काम पोस्ट खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझं शिक्षण LLB LLM झाले. तसं प्रोफेशन मी वकील आहे. पण सध्या खिलार गोपालन आणि मारवाडी घोड्यांची पैदास हे आपण सध्या करतो आहे.
शेतीला पूरक असा पशुपालनाचा जोड व्यवसाय ते करत आहेत. ब्रह्मनाथ तलावालगत आपल्या असणाऱ्या शेतीमध्ये त्यांनी खिलार गाई, मारवाडी अश्व व पश्मी श्वानांचे पालन व पैदास ते करत आहेत.
आपण आत्ता जो हा बघतोय हा मारवाडी अश्व 2-2.5 वर्षे वयाचा आहे आणि हा मारवाडी जातीतला आलिशान म्हणून जो घोडा होता त्याचा नातू आहे हा. आपण हे मारवाडीमध्ये आत्ता 2 दात म्हणजे 2.5 वर्षाचा घोडा आहे आत्ता सध्या हा. हां, आणि सध्या हा शोमध्ये प्रत्येक शोमध्ये असं जाईल तिथे विनर होतो आहे आत्ता सध्या. आणि हे जे पैदाशीसाठी आपण आत्ता सध्या ह्याला चालू केलेलं आहे आणि वर्षाकाठी हे जे पण आत्ता पैदास चालू झाले. राजस्थान पंजाबमध्ये आपण यांची बच्ची पण आपण देतो.
या व्यवसायातून ते लाखो रुपयांचा व्यवसाय करत आहेत. उच्च शिक्षित असलेले निशांत यांनी LLBचे शिक्षण पूर्ण करून 5 वर्षे वकिली केली आहे. मात्र लहानपणापासूनच शेतीची आवड असल्याने, शेती व प्राण्यांबद्दल चिकित्सक असल्याने ते या व्यवसायाकडे वळले आहेत.
पूर्वीपासूनच मला खिलार गोपालनाची व जैविक शेती करण्याची आवड असल्यामुळे मी माझ्या इथे खंडेराजुरी या गावी मी खिलार गोपालन पहिल्यांदा चालू केलं. त्यानंतर त्यांची उच्च दर्जी अशी पैदास घेण्याचा प्रयत्न केला. त्यातून खिलार पाड्या, खोंड अशी संगोपन चालू केलं. शेतीबरोबरच मला ह्यांच्या जातीवंत पैदास घेऊन ती खोंड आणि पाड्या मी विकायला चालू केल्या. आणि वर्षाकाठी माझ्याकडे एक 10 आता 12 खिलार आहेत मोठ्या. त्यामुळे वर्षाकाठी एक 3 ते 4 खोंड किंवा 3 ते 4 पाड्या आपल्याकडून विक्री होतात. आणि आपल्याकडे आता इथून एक वर्षभर पुढे बुकिंग चालू आहे या आपल्या पाड्यांचं. आणि त्यातून आपल्याला जवळजवळ वर्षाकाठी या गायांच्या ह्याच्यातून एक <clears throat> 6 ते 7 लाख रुपये उत्पन्न मिळतं.
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त निसर्गाच्या सानिध्यात राहून जैविक शेतीकडे वळावे असे निशांत मानगावे हे नेहमी सांगत असतात. Sunil Patil, 7 star news, Miraj.